बघा, एका व्यापाऱ्याने 25 रुपये डझन भावाने 25 डझन संत्री विकत घेतलीत आणि ती सर्व संत्री त्याने 32 रुपये डझन या भावाने विकली, तर त्याला प्रस्तुत व्यवहारामध्ये किती टक्के नफा झाला असा प्रश्न. शेकडा नफा या घटकावर आधारित अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. हा प्रश्न सोडवत असताना त्यानं व्यापाऱ्यानं 25 रुपये डझन, म्हणजे डझनाचा दर काय आहे, डझनाचा दर 25 रुपये आणि या 25 रुपये डझन प्रमाणे व्यापाऱ्यानं 25 डझन काय घेतली, संत्री विकत घेतली. मग या 25 डझन संत्र्याची खरेदी किंमत काय बाबा, विकत घेतली म्हणजे खरेदी केली, अर्थात यातून आम्हाला खरेदी किंमत सापडणार. हा गुणाकार 625 रुपये ही लेकरांनो एकूण खरेदी आम्हाला सापडते. गोष्टी लक्षात घ्या. एकूण खरेदी सापडली सर, एकूण विक्री किती हा प्रश्न मनाशी आम्ही केला पाहिजे. एकूण विक्री किती बाबा? आता ह्या घेतलेली सगळी संत्री किती, 25 डझन संत्री त्यांना विकत घेतली. ही विकत घेतलेली सर्व संत्री त्यांना 32 रुपये डझन या भावाने विकली. म्हणजे 25 डझन संत्री आहेत आणि 32 रुपये डझन, प्रति डझन 32 रुपये या भावानं विक्री केली. हा गुणाकार लेकरांनो 25 दोन्ही 50, 5 25 3 75 5 80, 800 रुपये ही आम्हाला एकूण विक्री सापडते. प्रश्नामध्ये त्या व्यापाऱ्याला झालेला शेकडा नफा किती हा प्रश्न विचारला. तत्पूर्वी प्रस्तुत व्यवहारात झालेला प्रत्यक्ष नफा किती याचा शोध आम्ही घेतला पाहिजे. शेकडा नफा काढण्यासाठी प्रत्यक्ष नफा काय हे महत्वाचं. आता नफा म्हणजेच प्रत्यक्ष नफा काढत असताना कसा काढायचा तो, तर विक्री वजा खरेदी नफा काढण्याचं हे सूत्र पाठ करा, लक्षात घ्या. विक्री आहे 800 रुपये सर, आणि खरेदी आहे 625 रुपये सर. म्हणजे ही जर वजाबाकी केली तर 75 100 175 रुपये हा प्रस्तुत व्यापाऱ्याचा काय आहे? प्रत्यक्ष नफा आहे. लेकरांनो, आपल्याला प्रश्नामध्ये शेकडा नफा विचारला. गोष्टी लक्षात घ्या, हे काही बारीक चिरीक सूत्र आहेत. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारात झालेला नफा गुणिला 100 आणि याला भागीला असते लेकरांनो खरेदी किंमत. एखाद्या वेळेस शेकडा तोटा काढायचा असेल, शेकडा तोटा काढण्याचं सूत्र काय? शेकडा तोटा गुणिला 100 भागीला खरेदी किंमत. गणितामध्ये सराव करा डेली, म्हणजे हे सगळे सूत्र तुमच्या सहज लक्षात येतील. तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे त्या व्यापाऱ्याला झालेला नफ्याची टक्केवारी विचारली, म्हणजे प्रत्यक्ष नफा 175 झाला व्यापाऱ्याला, प्रत्यक्ष नफा गुणिला असतात सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 आणि छेदस्थानी खरेदी किती आहे? खरेदी 625 रुपये सर. चला पुढं आता 25 सात 175 आणि 25 गुणिला 25 केले म्हणजे 625 हा 25चा वर्ग. आता 25 चौक 100 सर. मग आता उरलं काय तर 7 गुणिला 4 उरले. हा गुणाकार जेव्हा करू जाल तेव्हा 28% हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर सापडते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. सोबत पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश गोरगरीब लेकरांना मिळावं या उदात्त हेतूतून माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. तुम्ही सरावासाठी आणि असे असंख्य प्रश्न नियमित अभ्यासण्यासाठी, अनलिमिटेड प्रश्न नियमित अभ्यासण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.